नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आपण पाहू शकता, हा बघा, हा कुत्रा आहे, श्वान आहे. त्याच्या अंगावर असे वाघासारखे पट्टे आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. बघा बघा, इकडे इकडे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. त्याला बोलवलं आहे मी. बघा, इकडे बघ रे. हा बघा, असा हा आहे कुत्रा. आणि आपण आलो आहे कुडाळ रेवटीवाडी येते आता. रेवटी ना हो?
वालावल.
वालावल. हां,
वालावल अर्काचा पूल.
वालावल अर्काचा पूल इथे आपण आलो आहे, पाहू शकता. बघा, इकडे इकडे, ए इकडे या, थांब, तो व्हिडिओ काढतो. बघा, एकदम जबरदस्त बघा कुत्रा आहे हा. इकडे बघ रे, बघा, ए, इकडे बघ, ओय इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे ए. हा बघा, अतिशय जबरदस्त कुत्रा आहे हा. कोणाचा आहे माहीत नाही, पण रात्रीच्या वेळी आला जर कोण बघितला तसा घाबरेल ना, बॅटरीच्या उजेडामध्ये सुद्धा. पाटकर म्हणून आहेत, त्यांचा हा कुत्रा आहे हा, पाहू शकता. आणि अर्काच्या बोलीते आपण आहे वालावलला. धन्यवाद. पत्रकार सचिन सुभाष Rane, धन्यवाद.